मित्रांनो, ह्याला अमरवेल म्हणतात. हे एकदम खूप फायद्याचं आहे. ह्याचे फायदे खूप आहेत. ह्याच्यानं केस वगैरे गळत नाहीत. ह्याच्यानं वीर्य वगैरे गाढा होतं. कोणाला लेकरू बाळ वगैरे होत नसलं ते होतं ह्याच्यानं. अजून ह्याच्यानं तांत्रिक प्रयोग तर खूप आहेत ह्याचे. ह्याच्यानं कोणाला करणी वगैरे भानामती वगैरे केलं, ह्याचे धारण जरा शनिवारी पूजा आमंत्रण देऊन काढलं तर खूपच जबरदस्त फायदा होतो. त्याच्यानं भानामती वगैरे थांबून जाते आणि केस वगैरे गळायचं कमी होऊन जाते. ह्याला खोबऱ्याच्या तेलामध्ये उकळून जरा लावलं ना व्यवस्थित, ह्याला अमरवेल म्हणतात मित्रांनो. खूपच वनस्पती जबरदस्त फायदा देते. त्याच्यानं मुलं मुलगा मुलगी काही होत नसले, कोणाला स्त्रीमध्ये पुरुषमध्ये दोष असलं तर ह्याचे खूप फायदे आहेत बरं का.